मित्रांनो, वजन कमी करायचे आहे पण ऑनलाईन माहितीमुळे गोंधळला आहात का? तुम्ही ऐकत असलेल्या बहुतेक टिप्स आणि युक्त्यांमध्ये काहीतरी कमतरता असते. या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासाठी कामही करणार नाही. तर अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? आजच्या व्हिडिओमध्ये आपण वजन कमी करण्याच्या 12 पुराव्यावरून सिद्ध झालेल्या टिप्स शेअर करणार आहोत. जेवणापूर्वी पाणी का प्यावे? अंडी आणि कॉफी वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहेत का? अधूनमधून उपवास करण्यामागे काही तथ्य आहे का? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पाणी प्या, विशेषतः जेवणापूर्वी. तुम्ही हायड्रेटेड राहण्यासाठी पुरेसे पाणी पिणे आवश्यक आहे. हे तुमच्या एकूण आरोग्यासाठी पण महत्त्वाचे आहे. जेवणापूर्वी अर्धा तास अगोदर पाणी पिल्याने तुमचे पोट भरलेले राहील व तुम्हाला अतिरिक्त खाणे टाळता येईल. संतुलित आहार. सर्वात आधी आपल्या आहारात बदल करणं खूप गरजेचं आहे. तुमच्या आहारात प्रथिने वाढवा. अंडी, चिकन, मासे, डाळी, पनीर यांसारख्या पदार्थांमध्ये प्रथिने भरपूर असतात. प्रथिने खाल्ल्याने पोट भरलेलं राहतं आणि अनावश्यक खाणं टाळता येतं. नियमित व्यायाम. आहारासोबतच व्यायामही खूप महत्त्वाचा आहे. पोट कमी करण्यासाठी काही व्यायामाचे प्रकार खूप प्रभावी आहेत, जसे की जॉगिंग, सायकलिंग, स्विमिंग, दोरीवरच्या उड्या मारणे यांसारखे कार्डिओ व्यायाम पोटाची चरबी कमी करण्यास मदत करतात. हे व्यायाम किमान 30 ते 45 मिनिटे रोज करायला हवीत. क्रंचेस, लेग रेज, प्लँक यांसारखे व्यायाम पोटांच्या स्नायूंना मजबूत करतात आणि चरबी कमी करण्यास मदत करतात. पुरेशी झोप. तुम्हाला वाटेल की झोपेचा पोटाच्या चरबीशी काय संबंध, पण आहे. दररोज किमान 7-8 तास शांत झोप घ्या. अपुऱ्या झोपेमुळे स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, ज्यामुळे पोटावर चरबी वाढते. शांत झोप घेतल्याने शरीर ताजेतवाने राहते आणि चयापचय क्रिया व्यवस्थित चालते. ग्रीन टीचे सेवन. ग्रीन टीमध्ये असणारे कॅटेचिन्स तुम्हाला वजन कमी करण्यास मदत करतात. त्यात असणारे कॅफीन व कॅटेचिन्स एकत्रित काम करून तुमच्या शरीरातील चरबी जाळण्याची प्रक्रिया वेगवान करतात. अभ्यासानुसार ग्रीन टीचे नियमित सेवन तुमचे वजन कमी करण्यास मदत करते. अधूनमधून उपवास करणे. अधूनमधून उपवास हा एक आहार घेण्याचा असा प्रकार आहे जिथे तुम्ही काही तास काहीही न खाता राहता आणि दिवसातून फक्त काही तासच खाता. संशोधन असे सुचवते की अधूनमधून उपवास हा वजन कमी करण्याच्या अधिक प्रभावी मार्गांपैकी एक आहे. जास्त फायबरचे सेवन. जास्त फायबर खाल्ल्याने वजन कमी होण्यास नक्कीच मदत होते. ते तुमच्या पचनसंस्थेतील अन्नाची हालचाल मंदावतात आणि रक्तातील साखरेच्या वाढीस प्रतिबंध करतात. परिणामी तुम्हाला तीव्र भुकेच्या इच्छेविरुद्ध लढावे लागत नाही. फायबर आणि प्रथिने यांचे सेवन म्हणजे वजन कमी करण्याचा अद्भुत मार्ग होय. कॉफीचे सेवन.
मित्रांनो, तुम्हाला कॉफी आवडते का? तर आणखी कॉफी प्या, कारण कॉफीमधील अँटीऑक्सिडंट व कॅफीन वजन कमी करण्यास मदत करतात. एका अभ्यासानुसार कॉफीमुळे तुमची चयापचय क्रिया 11% वाढते, तर 30% तुमचे वजन कमी होते. अतिरिक्त खाणे टाळा. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर तुम्हाला अतिरिक्त खाणे टाळावे लागेल. त्याचबरोबर कमी कॅलरीचा इंटेक तुमचे वजन लवकर कमी करू शकते. त्यासाठी अतिरिक्त खाणे टाळा व जेवणासाठी छोट्या प्लेटचा वापर करा. ग्लुकोमन सप्लिमेंट्सचा वापर. ग्लुकोमन हे एक नैसर्गिक फायबर आहे जे कॉन्जॅक नावाच्या वनस्पतीपासून मिळते. हे सप्लिमेंट अनेकदा वजन कमी करण्यासाठी वापरले जाते. ग्लुकोमनमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे ते पोटात पाणी शोषून घेतात, ज्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते. यामुळे भूक कमी लागते व कॅलरीजचे सेवन कमी होते. मसालेदार पदार्थांचे सेवन. मिरचीमध्ये कॅप्सिसिन नावाचे संयोग असते, जे चयापचय वाढवण्यास आणि तुमची भूक कमी करण्यास मदत करू शकते. म्हणून जर तुम्ही तुमच्या रेसिपीमध्ये मसाला घालण्याचा विचार करत असाल तर आता ती वेळ आली आहे. साखर आणि प्रक्रिया केलेले अन्न टाळा. हे जवळजवळ सांगायलाच हवे, जर तुम्ही तुमचे वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला साखरेचा वापर टाळावा लागेल. कदाचित तुम्ही नियमित आहारात भरपूर साखरेचा वापर करत असाल. संशोधनातून असे दिसून आले आहे की साखरेमुळे तुमचा लठ्ठपणा वाढतो. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या दैनंदिन साखरेचे प्रमाण कमी करावे लागेल. वजन कमी करणे सोपे नाही, त्यासाठी खूप मेहनत आणि शिस्त लागते. पण तुम्हाला खरोखरच ध्येय गाठायचे असेल तर काहीही अशक्य नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या वरील टिप्स नक्कीच आवडल्या असतील. तर अशाच नवनवीन टिप्ससाठी आमच्या आरोग्यम् धनसंपदा या चॅनलला सबस्क्राईब करा.